नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चेरी टोमॅटोची मसालेदार अशी भाजी बनवणार आहोत. चला तर साहित्य बघूया. त्यासाठी इथे आपण ताजे शेतातील चेरी टोमॅटोज घेतलेले आहेत. ते धुवून घ्यायचे आणि याचे देठं काढून घ्यायचे. आता इथे आपण खडे मसाले घेतलेले आहेत. लवंग, मिरे, चक्रीफूल, दालचिनी, बडी विलायची, छोटी विलायची, शाही जिरा, खसखस, धणे, दगडफूल, तमालपत्र आणि नागकेशर, तसेच गोडंबी, सुकं खोबरं आणि कांदा. आता हे सर्व साहित्य आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर थंड झाल्यावर आपण मिक्सरला फिरून याची पेस्ट करून घेणार आहोत. अशा प्रकारे भाजून झालेलं आहे आणि अशा प्रकारे हे वाटूनसुद्धा झालेलं आहे. आता काही सुके मसाले लागतील. हळद, गरजेनुसार लाल मिरची पावडर, भाजून घेतलेली जिरे पावडर आणि धने पावडर. आता इथे कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. मोहरी घालून झालेली आहे. आता आपल्याला बारीक करून घेतलेला मसाला घालायचा. परतून झाल्यानंतर आपल्याला लाल मिरची पावडर, हळद, जिरे पावडर आणि धने पावडर घालायची आहे. आणखी थोडं परतून घ्यायचं. आता आपल्याला इथे धुवून घेतलेले टोमॅटो घालायचे. थोडं परतून घ्यायचं आणि यामध्ये गरम पाणी सोडायचं. आता छान परतून झालेलं आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता गरम पाणी सोडायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. अतिशय स्वादिष्ट लागणारी अशी चेरी टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. आपण जे काळ्या मसाल्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे ते आपण यामध्ये गरजेनुसारच वापरलेलं आहे. बाकीचं आपण कुठलीही मसाले भाजी किंवा नॉनव्हेजसुद्धा ताबडतोब बनवू शकतो. अशा प्रकारचे वाटण बनवून आपण चार ते पाच दिवस सहज टिकवून ठेवू शकतो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.